दिल्ली गेट येथील दिशा कॉम्प्युटरच्या वतीनं डिस्काउंट कोर्सचा लोगोचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी अजय चितळे, उद्योजक महेश सुरसे, पुरुषोत्तम सुपेकर, सुनील बनकर, विजय दांडगे, विनायक नेवसे, विकास जाधव, राजेंद्र येंडे, संचालक श्याम मुळे आदी उपस्थित होते. दिशा कॉम्प्युटर 14 वर्षापासून विविध संगणक कोर्स चालवत आहे. आता सवलतीच्या दरात नवनवीन कोर्स उपलब्ध करून देत विद्यार्थ्यांना मोठी संधी उपलब्ध करून दिली आहे.
दिशा कॉम्प्युटर ही गेल्या बागुल सर 14 वर्षापासून या नगर शहरामध्ये आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ही कार्यरत आहे. आणि एक तसंच आपण पाहतो की कॉम्प्युटर क्षेत्रातली एक वेगळी ही शिक्षण प्रणाली किंवा व्यवसायामधली प्रणाली ही ज्यावेळेसपासून भारत देशामध्ये आली तर त्यावेळेसपासून या भारतामध्ये वेगवेगळे बदल हे आपल्याला कामाच्याबद्दलचे आपल्याला पाहायला मिळायला लागले. आणि म्हणून कुठंतरी आज दिशा कॉम्प्युटर देखील हे त्याच्यामधलं एक मोठं एक योगदान असणारं या कॉम्प्युटर क्षेत्रामधलं खरं तर एक वेगळं पाऊल आहे. आणि त्याच्या माध्यमातून जसं आपल्याला कॉम्प्युटरचं ज्ञान अवगत करावं लागतं आणि कॉम्प्युटरचं शिक्षण झालं, ज्ञान अवगत झालं, त्याच्या वेगवेगळ्या डिग्री आपल्याला जर मिळाल्या तर त्याच्या माध्यमातून ते डिग्रीच्या माध्यमातून आपण चांगल्या प्रकारे शिक्षण देखील घेऊ शकतो आणि चांगलं दर्जेदार शिक्षण झाल्यानंतर की आपल्याला कुठंतरी त्याच्या माध्यमातून एक चांगली नोकरी देखील मिळू शकते आणि चांगल्या प्रकारचा व्यवसाय हा आपल्याला त्याच्या माध्यमातून चालवता येतो. आणि म्हणून याचा उपयोग उज्ज्वल भविष्याकरता आपल्याला करता येतो. आणि म्हणून कुठंतरी आज दिशा कॉम्प्युटरने गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये एक चांगलं एक क्लासेसच्या रूपाने एक जाळं निर्माण केलं आणि त्याच्या माध्यमातून आज कुठंतरी नगरसारख्या शहरामध्ये देखील गेल्या काही वर्षापासून त्यांनी एक चांगल्या प्रकारे या नगरमध्ये देखील एक वेगळा विद्यार्थ्यांकरता, विद्यार्थी बंधू भगिनींकरता एक चांगलं व्यासपीठ शिक्षण क्षेत्रामधलं विशेषतः कॉम्प्युटरचं एक ज्ञान देणारं एक वेगळं खरं तर आपण एक पाऊल हे या निमित्ताने टाकलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला मुळे सर सातत्याने वेगवेगळ्या स्कीम्स हे द्यावाच लागतात. आपण पाहतो की वेगवेगळ्या बँका असतात, पतसंस्था असतात, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये काम करणाऱ्या फर्म्स आहेत, ह्या देखील वेगवेगळं औचित्य साधून आपल्या त्यामध्ये डिस्काउंटची मोहीम ही चालू करत असते. बऱ्याच वेळा लोकांना वाटतं डिस्काउंट दिला म्हणजे एखादा प्रोडक्ट चालत नसेल म्हणून डिस्काउंट दिला. काही लोकांना वाटतं की आता स्टॉक जास्त असेल म्हणून तो खपवायला डिस्काउंट दिला. अशी प्रत्येकाची वेगळी संकल्पना असते. पण खरं तर डिस्काउंट हे प्रत्येकजण वेगवेगळ्या कारणाने देत असतो. पण दिशा कॉम्प्युटरचा इन्स्टिट्यूट हा याचा जो डिस्काउंट आहे हा फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या पावलाकरता आपण टाकत असणारा एक चांगला फायद्याचं पाऊल आहे. आणि म्हणून दिशा कॉम्प्युटरने एक चांगल्या प्रकारचं एक वेगळ्या विद्यार्थ्यांकरता एक वेगळा निर्णय घेतला, वेगळं पाऊल त्या निमित्तानं खरं तर टाकलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहतो की विशेषतः ग्रामीण भागातला वर्ग हा एक जास्त या परिसरामध्ये वावरणार आहे आणि म्हणून त्यांच्याकरता एक पाऊल महत्त्वाचं ठरतं.
2024 बिग डिस्काउंट डेचं उद्घाटन या ठिकाणी आपल्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने आम्ही करत आहोत. ही संकल्पना आम्ही 2015 रोजी या ठिकाणी चालू केलेली होती, ज्या दिवशी फक्त आम्ही एक दिवस हा एक संकल्प या ठिकाणी देण्याचा आम्ही निश्चय केला होता की आपण आपल्या मुलांसाठी कमी फीजमध्ये एक सवलतीमध्ये कोर्स देण्याचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला होता. आणि त्या दरम्यान जी विद्यार्थ्यांची मागणी आली होती की आमच्यापर्यंत माहिती कमी आल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन घेता आलं नाही, तर अशा स्वरूपात आम्ही चालू केलेला तो उपक्रम त्याला आम्ही एक दिवस न ठेवता पुढे त्या ठिकाणी आम्ही 3 दिवसाचा हा सलग 2 वर्ष आम्ही त्या ठिकाणी उपक्रम केला. परंतु त्यानंतर असं लक्षात आलं की आपल्याला आपण ही संकल्पना गोरगरीब मुलांच्या पर्यंत ही पोहोचली पाहिजे. प्रत्येक घरातला माणूस हा कम्प्युटर साक्षर या ठिकाणी झाला पाहिजे. ही आमची संकल्पना त्या ठिकाणी प्रत्येकापर्यंत पोहोचावी. आज त्या ठिकाणी 2015 गेल्या 8 वर्षापूर्वी चालू केलेलं हे लावलेलं रोपटं आज एक वटवृक्ष त्या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि आम्ही त्याला एक संकल्पनेचं त्या ठिकाणी एका वेगळ्या उत्सवामध्ये याचं आम्ही त्या ठिकाणी रूपांतर करून आज एक मोठ्या लेवलवरती शहरातील ज्या ठिकाणी आपले इन्स्टिट्यूट आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत याची माहिती कळावी आणि प्रत्येकाला याचा लाभ मिळावा. ज्यामध्ये आम्ही कुठलाही कोर्स 2008 वर्षापूर्वी 1450मध्ये आम्ही देण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला होता आणि सलग 8 वर्षापासून जानेवारीमध्ये दिलेल्या मुदतीमध्ये आम्ही हा कोर्स, जे कोर्स आजच्या तारखेमध्ये करणं कंपल्सरी प्रत्येक विद्यार्थ्याला गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी जॉबसाठी इंडस्ट्रीमध्ये जातो, टेक्नॉलॉजीसोबत आपल्या त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी अपडेट होत आहे आणि टेक्नॉलॉजीसोबत आपल्याला जाताना या कोर्सेसची प्रत्येक विद्यार्थ्याला गरज आहे, हे लक्षात घेऊन आम्ही त्या ठिकाणी हे कोर्सेस चालू केले. असे त्या ठिकाणी भरपूर सारे कोर्सेस, जवळपास 17 ते 18 टाईपचे कोर्स आहेत, ज्याची प्रत्येक कोर्सची फीज ही 4000च्या वरती आहे. यातला प्रत्येक कोर्स जो आहे, एक कोर्स आम्ही त्या ठिकाणी 1450 रुपयामध्ये देतोय. फीज कमी जरी दिली असली तरी कुठलीही आम्ही त्या ठिकाणी सवलतीमध्ये, म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्याला मिळणारा जो लाभ आहे तो कुठलाही कमी केलेला नाही आहे. जो आम्ही सलग जे रेग्युलर फीजमध्ये देणाऱ्या ज्या सर्व सवलती आम्ही याच फीजमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देतोय आणि त्याचा लाभ 100% सगळ्या विद्यार्थ्यांना मिळतोय. हे याचा आम्ही आपल्या सर्वांच्या संमतीने मी सांगू इच्छितो आणि 100% सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करेल की आपण जास्तीत जास्त या संधीचा फायदा घ्यावा आणि या संकल्पनेचा जास्तीत जास्त आपण आपल्या मित्रांना, परिवारामध्ये याची माहिती देऊन त्या ठिकाणी याचा संधीमध्ये लाभ घेण्याचा प्रयत्न करावा.
15 जानेवारीपर्यंत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठी सवलत देण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल बागुल यांनी केलं. या कार्यक्रमाला शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.